नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. काकडदाती जिल्हा परिषद शाळेत उत्सव समतेचा कार्यक्रम संपन्न. वाशिम, दिनांक 19/12/2024 रोजी वाशिम तालुक्यातील काकडदाती या गावातील जिल्हा परिषद शाळा काकडदाती या परिसरात उत्सव समतेचा हा कार्यक्रम स्वयंशिक्षण प्रयोग या संस्थेमार्फत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष काकडदाती ग्रामपंचायतचे सरपंच विशाखा वाकळे, त्याचप्रमाणे शाळेचे मुख्याध्यापक राऊत सर, जयश्री शेलारे, छाया शिंदे, सुनील महाले, पोलीस पाटील बबन पाटील, अंगणवाडी सेविका सुनीता ढोले, आशा वर्कर्स वनिता साळसकर, त्याचप्रमाणे स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेचे जिल्हा समन्वयक काकासाहेब अडसुळे उपस्थित होते. स्वयंशिक्षण संस्थेच्या वतीने कोमल सावळे यांनी प्रास्ताविक भाषणात संस्थेची माहिती, स्थापना, संस्थेचे कार्य पद्धतशीरपणे सांगितले. स्वयंशिक्षण प्रयोग संस्था ही ग्रामीण भागात 1993 पासून कार्यरत आहे. संस्था सात राज्यात महाराष्ट्र, केरळ, बिहार, ओडिसा, आसाम, कर्नाटक, गुजरात 3274पेक्षा अधिक गावामध्ये शाश्वत शेती, पोषण, आरोग्य, पाणी, स्वच्छता, उद्योजकता विकास या विषयास अनुसरून कार्यरत आहे. मालेगाव तालुक्यातील 50 गावे, वाशिम तालुक्यातील 50 गावे असे एकूण 100 गावामध्ये 10,000 महिला, 6,000 शाळेतील विद्यार्थी सोबत स्त्री पुरुष समानता, पाणी, आरोग्य, पोषण आणि स्वच्छता तसेच सेंद्रिय शेती, गाव कृतीगट बळकटीकरण इत्यादी विषयावर काम करीत आहे. ग्रामपंचायतला सोबत घेऊन लोकसहभागातून ग्राम आराखडा तयार करणे याची माहिती प्रास्ताविक माहिती संस्थेच्या वतीने कोमल सावळे यांनी उपस्थित महिला आणि उपस्थित गावकरी मंडळी यांना दिली. उत्सव समतेचा हा कार्यक्रम गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली व महिलांच्या आणि विद्यार्थ्यांच्या अनेक स्पर्धा देखील आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यात निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, खुलजा सिमसिम, अडथळ्यांची शर्यत, सापशिडी, पाहुण्यांशी गप्पा, सेल्फी स्टँड अशा विविध प्रकारच्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. तसेच भारूड, लोकगीते, कलापथकच्या माध्यमातून स्वच्छता अभियान, सार्वजनिक स्वच्छता, वैयक्तिक स्वच्छता इत्यादी माहितीचा संदेश कार्यक्रमाअंतर्गत देण्यात आला. स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेच्या वतीने कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कोमल सावळे, जयश्री सावळे, प्रियशिला राऊत यांनी या कार्यक्रमाच्या आयोजन नियोजनासाठी भरपूर परिश्रम घेतले व तसेच आभार प्रदर्शन जयश्री सावळे यांनी केले. Gramprabha 24 न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश बर्डे. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.